नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बोलत आहोत, मतदारसंघाचा आढावा समजून घेत आहोत. बदललेलं राज्यातील राजकारण आणि त्याचा थेट परिणाम झालेला आहे तो म्हणजे स्थानिक मतदारसंघांवरती. आत्ताच्या डेटला वेगवेगळे मतदारसंघ पाहिल्यानंतर नेमकी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये काय घडणार हे पाहणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला सुगीचे दिवस आले तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण या अहमदनगर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार किती, काँग्रेसचे आमदार किती, काँग्रेसचा किती जागांवरती दावा, असे अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. यामध्येच महत्वाचा मतदारसंघ मोडतो तो म्हणजे श्रीगोंदा. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये घनश्याम शेलार हे काँग्रेसकडून प्रबळ दावेदार आहेत हे मान्य करूनच चालावं लागणार आहे. त्यामुळे आज आपण घनश्याम शेलार यांच्यासोबत विधानसभेच्या तोंडी परीक्षा अंतर्गत बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
जसं मी सांगितलं, लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसला सुगीचे दिवस आले. 2014ला जी काँग्रेस संपली आणि 2019ला नावालाही शिल्लक राहिली नाही असा प्रचार झाला होता.
बरोबर.
त्या काँग्रेसला लोकसभेनंतर एक अभूतपूर्व यश मिळालंय. आता विधानसभेसाठी सुद्धा तशीच काहीशी तयारी सुरू आहे.
बरोबर.
काँग्रेसच्या बदललेल्या सगळ्या स्ट्रॅटर्जीकडे तुम्ही एक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते म्हणून कसे पाहता?
काँग्रेस पक्षाचे नेते आणि संसदेतले विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो न्याय यात्रा काढली होती आणि त्यांनी हा देश पादाक्रांत केला. आणि हा देश पादाक्रांत करत असताना त्यांनी या देशाचं सरकार कसं हुकुमशाही पद्धतीनं काम करते, किती चुकीच्या पद्धतीनं काम करते आणि जनतेवरती कशा पद्धतीने अन्याय होत आहेत या सगळ्या प्रश्नांना हात घालत हा देश हुकुमशाहीच्या दिशेने निघाला आहे, हा देश संविधान बदलायला निघाला आहे, हे देशभर जे आहे राहुलजींनी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ते काही खोटं नव्हतं. त्याच्यामध्ये भाजपचेच काही नेते संविधान बदलणार, त्याच्यासाठी 400 पार आम्हाला जायचं अशा प्रकारच्या वल्गना केलेल्या होत्या. आणि म्हणून राहुलजींनी हा देश पादाक्रांत केला आणि त्यांचं जे काय पदयात्रा आणि देश पादाक्रांत करण्याचं जे कष्ट होतं त्या कष्टाचं फळ म्हणून देशामध्ये काँग्रेसच्या बाजूनं आणि काँग्रेसच्या मित्रपक्षाच्या बाजूनं वातावरण तयार झालं. खरं तर काही गोष्टी घडल्या म्हणून सत्तेपर्यंत काँग्रेस पक्षाने मित्रपक्षाला जाता आलं नाही, नाहीतर इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये सत्तेमध्ये दिसलं असतं.
बरोबर.
परंतु दुर्दैवानं ते घडलं नाही. मात्र सक्षम विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस आज देशामध्ये काम करत आहे. एक कालखंड असा होता की या देशाचे पंतप्रधान आणि उपपंतप्रधान संसदेत बोलायला उभे राहिले की एक वेगळ्या आविर्भावामध्ये ते उभे असायचे. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीनंतर राहुलजी समोरच्या बाजूला बसलेले आहेत, त्यांचा दोघांचा चेहरा पाहिल्यानंतर मागचे 10 वर्ष आणि आत्ताचा कालखंड जर पाहिला तर राहुलजी समोर उभे राहिले की त्यांच्या दोघांचाही चेहऱ्याचा नूर पूर्ण बदललेला असतो. एका घमेंडीमध्ये असणारे लोक जे आहेत त्यांची घमेंड निश्चितपणा उतरलेली या लोकसभेतल्या काँग्रेस पक्षाच्या यशामुळे निश्चितपणाने दिसते. आणि याला राहुल गांधींनी घेतलेले जे कष्ट आहेत ते कष्ट सगळ्यात महत्त्वाचे आहेत. काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न केला ते महत्त्वाचं आहे. आणि राहुलजी एक अत्यंत प्रामाणिक नेता ही भावना आज या देशातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये रुजलेली आहे. आणि म्हणून इथून पुढचा कालखंड हा काँग्रेसचाच आहे.
बर, जसं तुम्ही म्हटले इथून पुढचा कालखंड काँग्रेसचाच आहे. चर्चा आम्ही अशी ऐकली की आता मुख्यमंत्री सुद्धा काँग्रेसचाच होऊ शकतो, म्हणजे अशी परिस्थिती आहे का? हे बघा, तुम्ही एक नेते म्हणून तुम्हाला आपला मुख्यमंत्री व्हावा एक वेगळी गोष्ट आहे, पण प्रॅक्टिकली ग्राउंड रियालिटी काँग्रेसला पोषक आहे का?
बरोबर, 100% पोषक आहे. जनतेच्या मनामध्ये देखील काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा अशाच प्रकारची भावना आहे. महाविकास आघाडीचं सरकार यावं हीच भावना आहे. आणि विकास आघाडीचं सरकार येत असताना काँग्रेस पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा ही जनमानसामधलीच भावना आहे.
बर, बदललेलं राजकारण बघितलं, एका पक्षाचे दोन पक्ष झालेत, ठाकरे गट, शिंदे गट, अजित पवार गट, शरद पवार गट.
बरोबर
काँग्रेस काही प्रमाणावरती वाचली, पण काँग्रेसमधलेही दिग्गज गेले, जसे अशोक चव्हाण होते तिकडे, मिलिंद देवरा होते, असे बरेचसे नेते मंडळी जे आहेत ती काँग्रेसला सोडून गेली.
बरोबर
आता एका मतदारसंघामध्ये 4-4, 5-5 जण इच्छुक झालेत, का तर पक्ष फुटले.
बरोबर
श्रीगोंद्याचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघातही तशीच काहीशी परिस्थिती आहे. एकंदरीत जर बघितलं तर आता महाविकास आघाडीत जितके काही उमेदवार इच्छुक आहेत त्यामध्ये सगळ्यात प्रबळ दावेदार म्हणून तुमचा चेहरा समोर येतो.
बरोबर,
तुमची तशी तयारी सुरू आहे का?
100%.
हम्म
2019ला पक्षाचे, म्हणजे मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो, पक्षाचे विद्यमान आमदार राहुल जगताप होते.
हम्म
त्यांनी 11th आवरला, म्हणजे लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन त्याच्या आधी एक दिवस पक्षाला सांगून टाकलं की मला निवडणूक करता येणार नाही.
हम्म
त्यांनी निवडणूक लढायची नाही म्हणून सांगितल्यानंतर मला अर्ज भरायच्या शेवटच्या दिवसाच्या आदल्या दिवशी दुपारी 3 वाजता पक्षानं सांगितलं की तुम्हाला उमेदवारी करायची.
हम्म
11th आवरला उमेदवारी करण्याची वेळ माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आली. त्यावेळेस वातावरण महाराष्ट्रात अशा प्रकारचं होतं की आता बाकीचे पक्ष शिल्लक राहतील की नाही राहतील, अशाच प्रकारचं वातावरण 2019ला होतं.
बरोबर.
मला त्या ठिकाणी पक्षानं सांगितलेलं आदेश केल्याबरोबर मी निवडणूक लढवण्याची तयारी केली. ती निवडणूक जी काय साधन सामुग्री माझ्याकडे होती आणि जो जेवढा शिल्लक वेळ होता तेवढ्या वेळेमध्ये मी जिकरीची लढाई त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये दिली आणि ते जिकरीची लढाई देऊन मला जवळपास 99,000 मतं मिळाले.
हम्म 100%.
माझा निसटता पराभव झाला आणि तो पराभव झाल्यानंतर मी एक साधारणतः महिनाभर नाराज होतो. त्याच्यानंतर जे मी घराच्या बाहेर पडलो तर गेली 4.5 4.75 वर्षामध्ये मी या मतदारसंघातला असं एकही गाव नाही की त्या गावात मी किमान 10 वेळेस गेलेलो नाही.
प्रत्येक गावात मी गेलेलो आहे, प्रत्येक गावामध्ये माझा मी संपर्क ठेवलेला आहे, तिथल्या प्रश्नांशी बांधिलकी म्हणून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सुखदुःखाचे प्रसंग जतन करण्याचा प्रयत्न केला आणि निवडणुकीची पूर्ण तयारी मी केलेली आहे.
बरोबर. जसं तुम्ही म्हटले, म्हणजे आम्ही सुद्धा एक थर्ड पर्सन म्हणून या गोष्टीचा अभ्यास केला. 2019ला तुम्हाला काही वेळ अगोदर सांगण्यात आलं की तुम्हाला उमेदवारी डिक्लेअर करतोय आणि लढायचंय.
होय.
तुम्ही कुठलाही विचार न करता किंवा काँग्रेसची त्यावेळची परिस्थिती काय होती, काँग्रेस किती डाऊनफॉलला होतं, या गोष्टींचा विचार न करता निवडणूक लढले. म्हणजे आडीनडीच्या काळात काँग्रेसला एक जिथे उमेदवार किंवा कोणत्याही पक्षाला उमेदवार हवा असेल तर घनश्याम शेलार पुढे केले जातात.
बरोबर.
आज थोडेफार चांगले दिवस आल्यानंतर काँग्रेसला
ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तो त्यावेळेस.
हा, दोन्ही गोष्टी, राष्ट्रवादी काँग्रेस असो काँग्रेस असो, महाविकास आघाडीचं बोलते की जिकडे गरज असते तिकडे घनश्याम शेलारांना पुढे केलं जातं आणि थोडेफार चांगले दिवस आले का मग कारखानदार मंडळी वगैरे हे सगळे मध्ये मध्ये येतात.
हा हा हो हो बरोबर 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 बरोबर.
मग ही जी गोष्ट घडते ती गोष्ट घनश्याम शेलार यांच्यावर अन्याय करणारी नाही का? काय वाटतंय बाबत?
नाही, मला काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब आणि पक्षाच्या सगळ्याच नेतृत्वावरती, किंबहुना आदरणीय पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, यांच्यावर सगळ्यांवर माझा विश्वास आहे. मला अडचणीच्या काळात सांगितलं आणि मला उभं राहावं लागलं, माझा निसटता पराभव का झाला याची कारण मीमांसा पवार साहेबांना माहिती आहे, थोरात साहेबांना माहिती आहे. त्याच्यामुळं मला असं वाटत नाही की माझ्यावर अन्याय होईल.
बर, यावेळी अन्याय होणार नाही असं खात्री आहे?
मला विश्वास आहे, 100% खात्री आहे मला. मला 100% खात्री आहे बाळासाहेब थोरात साहेब हे या विधानसभेची जागा ही काँग्रेस पक्षाकडे घेतील आणि मला उमेदवारी देतील, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.
बर. आतापर्यंत अर्थात माणूस जेव्हा समाजकारण राजकारण करतो त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोपही होतात, कौतुकही होतात.
बरोबर
तुमच्यावरती सगळ्यात मोठा आरोप झाला तो पक्ष बदलाचा, की तुम्ही एका मतदारसंघात स्थिर राहिले नाही किंवा एका पक्षात स्थिर राहिले नाही, तुम्ही पक्ष बदलत राहिले.
बरोबर.
का बदलत राहिले? आतली परिस्थिती तशी होती की वातावरण तसं नव्हतं? कारण काय होते?
बाकीच्यांचे पक्ष बदलणं, आता आमच्या मतदारसंघातलं पक्ष बदलणं हा विषय जो आहे त्याच्यावरती फार चर्चा कोणी करते अशातली स्थिती नाही, कारण आमच्याकडे जे विद्यमान आमदार आहेत ते 7 वेळेस 7 चिन्हावर निवडून आलेले आहेत.
बरोबर. <laughs>
त्याच्यामुळं तो पक्षांतराचा विषय नाही आणि बाकीच्यांनी बदललेलं केलेलं पक्षांतर आणि माझं पक्षांतर याच्यामध्ये फरक आहे. माझा स्वाभिमान दुखवल्यानंतर मी पक्ष सोडला आहे आणि मी पक्ष सोडत असताना मी सत्ताधारी पक्षातून विरोधी पक्षात गेलेलो आहे. बाकीच्यांचं सगळ्यांचं पक्षांतर जे आहे ते विरोधातून सत्ताधारी पक्षाकडे गेलेले आहेत. मी सत्ताधारी पक्षाकडे गेलो नाही, मी विरोधी पक्षात गेलो आणि तिथे त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं काम करण्याचा प्रयत्न केला.
मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो. 25 वर्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसचं आयुष्य आहे, त्याच्यामध्ये 22 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मी काम केलेलं आहे. स्वाभिमान दुखवला म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली. मला पक्षांतराचा माझ्यावर जो आरोप होतो ते मी कुठल्याही स्वार्थासाठी केलं नाही. तर या मतदारसंघातले प्रश्न असतील किंवा माझा स्वाभिमानाचा विषय मी मांडला आणि त्या विषयाला न्याय मिळत नसेल तर मी पक्ष सोडलेले आहे. मी पक्ष कधीही स्वार्थासाठी सोडलेला नाही, एवढं नक्की आहे.
बर. 2019ची परिस्थिती अशी होती की राहुल जगताप विद्यमान आमदार असताना ते निवडणूक लढले नाही.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात इथलं जे आम्ही राजकारण लांबून पाहतो ते राजकारण असं आहे की कुणाचे कारखाने अडचणीत, कुणाचे दूध संघ किंवा सहकारी संस्था वगैरे वगैरे ह्या गोष्टी अडचणीत आल्या की ते बॅकफुटला येतात.
बरोबर.
थोडक्यात यांचं सगळ्यांचं राजकारण तडजोडीच आहे. आता अशी तडजोड होऊ शकते का? तिकडून अनुराधा नागवडे इकडे येण्याच्या प्रयत्नात आहे, बाळासाहेब थोरातांसोबत त्यांचं थोडंफार जुळतं अशा चर्चा आम्ही ऐकल्यात. त्या इकडे येणार, परत तुमच्या उमेदवारीला कुठेतरी त्यांच्या माध्यमातून छेद देण्याचा प्रयत्न करणार, या ज्या आम्ही चर्चा ऐकतो त्यात काही तथ्य आहे का?
मला तथ्य वाटत नाही याच्यामध्ये.
बरं.
मला याच्यात तथ्य वाटत नाही. आता कारखाने अडचणी माणसं पक्षांतर का करतात मी मगाशीच उत्तर दिला. खरं तर नागवडे परिवाराला काँग्रेस पक्षानं कुठेही काहीही कमी केलेलं नव्हतं. ते पक्षाला सोडून गेले, का गेले आणि ते आता परत येतील की नाही येतील याच्याबद्दल मला काही चर्चा करायची नाही. परंतु हे काँग्रेसच्या सगळ्या नेतृत्वांच्या पुढे प्रश्नचिन्हच आहे.
100%.
आणि मग काँग्रेस पक्षात ते येतील का नाही येतील याच्यावरती मला चर्चा करायचं काही कारण नाही. पण एक नक्की सांगेल, कोणीही काँग्रेसमध्ये आलं आणि पक्षानं कोणताही निर्णय घेतला तर विधानसभेच्या उमेदवारीच्या बाबतीत मात्र थोरात साहेब मी सोडून अन्य कोणाचा विचार करतील असं मला अजिबात वाटत नाही.
बर. राहुल जगताप यांचा स्टँड कोणत्या अँगलचा यावेळी असू शकतो? आता 2019ला स्टँडिंग आमदार असताना निवडणूक लढले नाही, आता लढण्यात किती सार्थ राहू शकतो किंवा आले तरी ते कुणाकडून इच्छुक असू शकतात? आता जरी तुतारी तुतारी सुरू असला विषय तरी पुढे जाऊन तुतारी तरी त्यांना साथ देऊ शकेल का, असा प्रश्न तयार होतो. महाविकास आघाडीत तुमचा एक पक्ष आहे त्याच.
प्रश्न विश्वास अर्हतेचा राहतो.
बरोबर बरोबर.
विषय असा आहे की 2019ला पहिल्यांदा त्यांना हे उत्तर लोकांना द्यावं लागेल की तुम्ही 2019ला निवडणूक का लढला नाहीत. त्यावेळेस त्यांनी जाहीरपणानं जे सांगितलं की मी निवडणूक लढत नाही कारण माझा कारखाना अडचणीत आहे, आज त्याच्यापेक्षा 10 पट अडचणीत आहे, मग तुम्ही आज लढायला का तयार झालात?
बरोबर.
त्यावेळची दबक्या आवाजातली जी चर्चा अगोदरची होती की जे मी त्यावेळेस पक्षाच्या कानावर घातलेलं होतं पक्ष नेतृत्वाच्या की ते भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत, त्यांचे तालुका अध्यक्ष त्यावेळेस सांगायचे की जवळपास तिकडचं तिकीट फायनल आहे. मी एकदा पक्षाला सांगितलं की असं असं काय आहे ते तपासून घ्या, ते 11th आवरला आपली फसवणूक होण्याची शक्यता आहे. आणि त्यांनी शेवटपर्यंत पक्षाला मी निवडणूक लढणार असंच सांगितलं आणि शेवटच्या क्षणाला पक्षाला मी असमर्थ आहे निवडणूक करायला असं सांगितलं आणि त्यावेळेस कारखाना अडचणीचं कारण दिलं.
म्हणजे राहुल जगतापांनी त्यावेळी विश्वासघातच केला एका प्रकारचा.
आता हे पक्षानं त्याच्यावर विचार केला पाहिजे, पक्षानं ठरवलं पाहिजे तो विश्वासघात होता की नव्हता हे पक्षाने ठरवावं. त्याबद्दल मला पक्षाच्या बद्दल काही बोलायचं नाही, राहुल जगतापांच्या विषयी काही बोलायचं नाही. पण त्यांनी जे सांगितलं 11th आवरला त्यांनी निवडणूक करायची नाही म्हणून सांगितलं. आज कारखाना त्यापेक्षा जास्त अडचणीत आहे. त्यावेळेच्या राजकीय समीकरण 2014ला राहुल जगताप ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस स्वर्गीय शिवाजीराव नागवडे त्यांच्याबरोबर होते, मी स्वतः त्यांच्याबरोबर होतो. अण्णासाहेब शेलार म्हणून जे आता आज विधानसभेची तयारी करतायत ते सांगतायत मला लढायचंय, तेही त्यांच्याबरोबर होते. बाळासाहेब नाहटा राज्य बाजार समितीचे सभापती तेही त्यांच्याबरोबर होते. स्वर्गीय प्राध्यापक तुकाराम दरेकर हे पण त्यांच्याबरोबर होते. आज स्वर्गीय प्राध्यापक तुकाराम दरेकर नाही आहेत, परंतु स्वर्गीय शिवाजीराव नागवडेंच्या स्नुषा विधानसभेची निवडणूक करायची म्हणतायत, दुसरीकडे अण्णासाहेब शेलार विधानसभेची निवडणूक करायचं म्हणतायत. माझा निसटता पराभव झाला. मागच्या 5 वर्षात मी काय निवडणुका आल्या म्हणून तयारी लागणार नाहीये.
बरोबर.
माझा पराभव झाला, मी चिंतन केलं की ज्या 99,000 लोकांनी तुम्हाला मतं दिलेत त्यांना आजच्या राजकारणात बदलत्या समीकरणाप्रमाणे कुठलंही कसलंही आमिष न दाखवता, साधा चहा एका कपाचा न पाजता 99,000 लोकांनी तुम्हाला मतं दिले असतील तर तुम्हाला नाराज होऊन घरात बसण्याचा अधिकार नाही. तुम्ही घराच्या बाहेर पडलं पाहिजे, लोकांच्या सुखदुःखात आणि प्रश्नात सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून 4.5 4.75 वर्ष मी लढतोय, म्हणून मी त्यावेळेपासून तयारी लागलेलो आहे. त्याच्यामुळे मी थांबण्याचा प्रश्न येत नाही. नागवडेंची उमेदवारी त्यांची करायचीच असं त्यांनी आता नुकतीच घोषणा केली. अण्णासाहेब शेलारांनी निवडणूक लढायची घोषणा केली. नाहटा अजितदादांच्या पक्षात आहे. मग 2019ला नागवडे वगळता आम्ही सगळे बरोबर राहणार होतो जगताप ते त्यावेळेस लढले नाहीत आणि आज आम्ही सगळे विरोधात आहेत. त्यांचं गणित काय हे त्यांना विचारलं पाहिजे, मला सांगता येणार नाही. पण कशाच्या भरोश्यावरती ते निवडणूक करायला निघाले? पक्षाला त्यांनी खरं सांगावं, पक्षाशी त्यांनी मागं जसं केलं तसं होऊ नये त्यांच्याकडून, एवढीच अपेक्षा आहे. कारण एक तरुण सहकारी आहे. खरं तर कारखान्यासारखी मोठी संस्था, ती संस्था सक्षमपणानं चालवणं हे त्याला प्रायोरिटी त्यांनी दिली पाहिजे की जे 2019ला त्यांनी सांगितलं होतं की मला माझा कारखाना दुरुस्त करायचा, मग त्याला प्रायोरिटी देणं हे नितांत गरजेचं आहे असं माझं मत आहे. सल्ला म्हणून मी नक्की त्यांना अशाच प्रकारचा सल्ला देईन.
बर. आरोप प्रत्यारोपांच्या फेरीत नागवडे असो नाही तर जगताप असो, कारखानदार मंडळी असल्यामुळे ज्याचे हात दगडाखाली येतील तो बाजूला सरेल.
बरोबर.
त्यात तुमची एकट्याची इमेज क्लीन आहे की घनश्याम शेलार यांना डिबेट करायचं म्हटलं तर मुद्दे तेवढे हाताशी नाही. जसं तुम्ही म्हटले 2019ला मी 99,000 मतं घेतली, काँग्रेसला त्यावेळेस सगळ्यात मोठा डाऊनफॉल काँग्रेसचा सुरू होता त्यावेळी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा काँग्रेस असेल, आघाडी दोन्हीकडेही सेम सिच्युएशन होती.
काँग्रेस असेल, आघाडी, हो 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 हो.
तर त्यावेळेस एवढा डाऊनफॉल सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस त्या काळी तुम्ही एवढी मतं घेतलेली आहेत. आत्ताच्या डेटला तुम्हाला संधी दिली पाहिजे यासाठी कुठली दोन कारणं सांगता येतील?
माझा असणारा जनसंपर्क आणि विकासाच्या बाबतीमध्ये माझ्या असणाऱ्या भूमिका, या मतदारसंघामधला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात मी 1986ला सामाजिक जीवनाची केली, 90ला राजकीय जीवनाची सुरुवात केली.
हो.
या तालुक्यातला गेली अनेक वर्ष, अनेक पिढ्या कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळणार अशा प्रकारच्या चर्चा झालेल्या होत्या.
हम्म.
मात्र हा प्रश्न कोणीही सोडवलेला नव्हता. 1995ची विधानसभा मी लढवली, पराभूत झालो, भारतीय जनता पार्टीमध्ये होतो, भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनेचं राज्यात सरकार आलं. मला पराभव झाल्यानंतर कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळालं पाहिजे याच्यासाठी मी सरकार दरबारी पाठपुरावा केला. किंबहुना गोपीनाथ मुंडेंचा शपथविधी झाला आणि चार्ज ज्या दिवशी घ्यायचा होता त्या दिवशी मी गेल्यानंतर त्यांच्याकडे इन्व्हर्ट झालेलं पहिलं पत्र घनश्याम शेलारचं होतं की कुकडीचं पाणी श्रीगोंदा तालुक्याला मिळालं पाहिजे. गोपीनाथ मुंडे त्याच्यावर एवढंही म्हटले की याचा पराभव झाला आहे आणि हा पहिला प्रश्न घेऊन आला कुकडीचं पाणी. त्यांना मी सांगितलं, ज्या मतदार राजानं मला मतदान केलेलं आहे त्यांना मी शब्द दिला होता.
हम्म.
या माझ्या जी काय माझी वागण्याची पद्धती आहे, प्रवृत्ती आहे, त्याच्यावरती मतदारांचा, या तालुक्यातल्या जनतेचा, या जिल्ह्यातल्या जनतेचा विश्वास आहे की हा बोलेल त्या पद्धतीने वागणारा कार्यकर्ता आहे.
बर.
आणि त्यावेळेस कृष्णा खोऱ्यामध्ये एकही कॅनॉल झाला नाही, कारण कृष्णा खोऱ्याच्या वाट्याला आलेलं पाणी अडवण्याचं होतं 99 पर्यंतची मुदत, आणि म्हणून निर्णय झाला कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली आणि पाणी अडवण्यावर सगळा खर्च करता एकही कॅनॉलचं काम करायचं म्हणून ठरलं. मी सरकारच्या पाठीमागे लागलो आणि सांगितलं हा कॅनॉल झाला तर तुमच्याच कालखंडात होईल, नाही तर होणार नाही.
हम्म हम्म.
मी 99 साली कृष्णा खोऱ्यात एकच कॅनॉल झाला, त्या कॅनॉलचं नाव कुकडीचा डावा कालवा. हा विश्वास या मतदारसंघातल्या जनतेचा माझ्याविषयी आहे. 19ला पराभूत झालो. अनेक गोष्टी मला सांगता येतील. या तालुक्याच्या विकासामध्ये सत्तेच्या कुठल्याही पदावर नसताना गेल्या अनेक वर्ष मी मोलाचं योगदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
2019ला माझा पराभव झाला, निसटता पराभव झाला, नाराज होतो, परंतु कुकडीसाठी महत्वाचा प्रश्न आहे निंबे माणिकडोह बोगद्याचा.
हम्म.
तो जर बोगदा झाला तरच कुकडीच्या लाभक्षेत्रात करमाळ्यापर्यंत पाणी जाणार आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेबांना विनंती करून त्यांना बैठक लावायला सांगून या बोगद्याची अंतिम मंजुरी जी आहे ती मी घेतली.
हम्म.
पराभूत झालेलो असताना सुद्धा माणसं पराभूत झाल्यानंतर आमच्या मतदारसंघातली एक प्रवृत्ती आहे, पराभूत झाल्यानंतर या तालुक्यातले लोक अडचणीत कसे येतील हे पाहणारे लोक एकीकडे आहेत, आणि पराभूत झाल्यानंतर त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका मांडणारा मी आहे.
हम्म.
आणि हाच माझ्याविषयी जनतेच्या मनात असणारा जो विश्वास आहे आणि सगळ्यात आणखीन तिसरं काम, एकीकडे विकासाची दृष्टी, दुसरीकडे जनसंपर्क आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत माझा झालेला पराभव हा माझ्यापेक्षा या मतदारसंघातल्या जनतेच्या जिव्हारी लागलेला आहे आणि मग माझा विजय ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
बर, तर आज आपण घनश्याम शेलार यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. खरं तर पराभूत झाल्यानंतर सुद्धा लोकांची कामं करणं ही गोष्ट खूप कमी मतदारसंघांमध्ये ऐकायला मिळते. घनश्याम शेलार हे ज्येष्ठ नेते आहेत, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे, समाजकारणाचाही तितकाच तगडा अनुभव आहे आणि आत्ताच्या सगळ्या या घालमेलीत म्हणजे एखाद्या पक्षाला सुगीचे दिवस आले आणि मग त्या पक्षात दावेदार बनायचं किंवा इकडून तिकडे उड्या मारायच्या, यापेक्षा जो पक्षात राहिलाय त्या निष्ठावंताबाबत विचार केला जावा अशीच मागणी त्यांची पक्षाकडे असणार आहे. या व्यतिरिक्त आपण वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये बातचीत करत राहणार आहोत. अशाच पद्धतीने आपण मतदारसंघांचा आढावा समजून घेणार आहोत. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि पुन्हा भेटूयात अशाच विधानसभेच्या तोंडी परीक्षेअंतर्गत वेगवेगळ्या उमेदवारांसोबत.
नमस्कार, धन्यवाद.
जय महाराष्ट्र. जय.
जय महाराष्ट्र.